पंकजा गोपीनाथराव मुंडे.
मी पंकजा गोपीनाथ मुंडे विधान मी
एक मिनिट.
vidhan parishad निवडणुकीत pankaja munde निवडून आल्या. त्यानंतर त्यांचा आमदार म्हणून शपथविधी सोहळा विधिमंडळात पार पडला. त्यावेळी शपथ घेण्यासाठी pankaja munde उठल्या आणि थेट शपथ घेण्यास त्यांनी सुरुवात केली. मात्र vidhan parishad उपसभापती निलम गोऱ्हे यांनी त्यांना थांबवलं. तेव्हा काय घडलं पहा.
श्रीमती पंकजा गोपीनाथराव मुंडे.
मी पंकजा गोपीनाथ मुंडे विधान मी पंकजा गोपीनाथ मुंडे विधान परिषदेची सदस्य म्हणून निवडून आले आहे.
एक मिनिट.
ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतले आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
तर निलम गोऱ्हे यांनी शपथ देण्याआधीच pankaja munde यांनी शपथ घेण्यास सुरुवात केल्याने त्यांना निलम गोऱ्हेंनी थांबवलं आणि पुन्हा मी म्हणत पुन्हा शपथ घेण्यास सांगितलं. pankaja mundeंसोबत इतर दहा आमदारांनी देखील यावेळी शपथ घेतली. अकरा आमदारांसाठी निवडणूक vidhan परिषदेची झाली होती. त्यात pankaja mundeंसह भाजपचे पाच आमदार निवडून आले होते. त्यांनी देखील यावेळी शपथ घेतली. आता pankaja munde यांना महाराष्ट्रात मोठी जबाबदारी मिळणार असं देखील बोललं जात आहे. आता पुढे जाऊन त्यांना आणखी काही जबाबदारी मिळते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण pankaja munde यांचा आमदार होणं, त्यांचा शपथविधी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.